नमस्कार मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेल्या बोनसच्या वाटपाच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना सन 2024 करता हेक्टरी 20,000 रुपयांचा धान बोनस जाहीर करण्यात आलेला होता. विधान भवनामध्ये याची घोषणा देखील करण्यात आलेली होती. बऱ्याच दिवस याचा GR काढण्यात आलेला नव्हता. कालांतराने याचा GR काढून राज्यातील 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये अर्थात जास्तीत जास्त 40,000 रुपये धान बोनस देण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. याच्यासाठी 800 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद देखील करण्यात आली आणि हा GR निर्गमित करण्यात आल्यानंतर अगदी काही दिवसातच धानाच्या बोनस वाटपाच्या प्रक्रियेत सुरुवात देखील करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, धानाचा बोनस जाहीर करत असताना, वाटप करत असताना, मंजुरी देत असताना ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून धानाच्या हमीभावानं खरेदी विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे अशा सर्व नोंदणी करत शेतकऱ्यांना अर्थात त्यांच्या धानाची विक्री झालेली नसेल तरी सुद्धा या शेतकऱ्यांना धानाचं बोनस देण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती. आणि परिणामी आपण जर पाहिलं तर मुदतवाढ दिल्यामुळे याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी देखील करण्यात आलेली होती. मित्रांनो, या धानाच्या बोनसचं वाटप होत असताना याच्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आले. त्याच्यामध्ये होत असलेले गैरप्रकार निदर्शनास आणण्यात आले. शासनाच्या माध्यमातून याच्यावरती गंभीर पावलं उचलण्यात आली आणि पुन्हा एकदा धान उत्पादक शेतकऱ्यांची केलेली जी नोंदणी आहे या नोंदणीची फेरतपासणी पडताळणी करण्यासाठीचे आदेश हे देण्यात आले. मोठ्या प्रमाणात याच्यात गैरव्यवहार दिसून आले. मोठ्या प्रमाणात याच्यातील बोगस लाभार्थी हटवण्यात आले आणि या धानाच्या अर्जाची, धानाच्या नोंदणीची पूर्णपणे तपासणी झाल्यानंतरच, याच्यातील घोटाळ्याची चौकशी झाल्यानंतरच धानाचा बोनस वाटप केला जाईल अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरोखर धानाची नोंदणी केलेली आहे, जे खरोखर धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मात्र याच्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका बसला होता आणि मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा देखील करावी लागली होती आणि वारंवार शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भातील जाब लोकप्रतिनिधींना विचारला जात होता. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता अखेर वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून येत्या 8 दिवसांमध्ये धानाचा बोनस हा वितरित केला जाणार असल्याची ग्वाही ही देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 15 जून पूर्वीच धानाचा बोनस वाटप केला जाईल अशा प्रकारचे अपडेट समोर येत होते. याच्यासाठी 900 कोटी रुपयांचा निधी देखील वित्त विभागाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये जे काही चौकशी झाल्यानंतर जे काही बाद अर्ज केलेले आहेत किंवा जे लाभार्थी याच्यामधून बाद केलेले आहेत असे लाभार्थी वगळता पहिल्या टप्प्यामध्ये 900 कोटी रुपयांचं वितरण हे शेतकऱ्यांना केले जाण्याची शक्यता आहे आणि याच्यासाठी 15 जून पूर्वीच हे वितरण पूर्ण केलं जाईल अशा प्रकारची अपडेट, अशा प्रकारची ग्वाही देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी हे प्रत्येक योजनेमध्ये शिरतातच आणि अशा प्रकारचे जे काही लाभार्थी नाशिक, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये दिसून आलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांमुळे धान उत्पादक शेतकऱ्याला हा बोनस मिळण्यामध्ये विलंब झाला, आशा करूयात अशा प्रकारचे बोगस लाभार्थी ओळखून त्यांना हटवून योग्य जे लाभार्थी आहेत, योग्य जे शेतकरी आहेत त्यांना लवकरात लवकर हा बोनस वितरित केला जाईल. तर मित्रांनो, धानाचा बोनस मिळणार की नाही मिळणार इथपर्यंत पोहोचलेल्या शेतकऱ्यांना आता हा धानाचा बोनस एका आठवड्यामध्ये मिळणार तिथपर्यंत हा प्रवास आलेला आहे. आशा करूयात 15 जून पूर्वीच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा धानाचा बोनस जमा होईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.